नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, दोन हजार चोवीस साठी नुकतीच होमगार्ड भरती ही निघालेली आहे. तुम्हाला जर होमगार्ड भरतीसाठी फॉर्म भरायचा असेल तर ऑनलाईन फॉर्म हा कसा भरायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी तुमच्या मोबाईलमधील कोणते एक गुगल ब्राउझर करा आणि सर्च बारमध्ये माझी नोकरी असे टाका. माझी नोकरी असे टाकल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. तर असा नवीन पेज ओपन झाल्यानंतर वरतीच तुम्हाला माझी नोकरी डॉट इन he website दिली आहे. तर तुम्हाला या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला यामध्ये होमगार्ड भरती दोन हजार चोवीस हा ऑप्शन दिसेल. तर तुम्हाला यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्याबरोबरच परत तुमच्यासमोर असा नवीन इंटरफेस ओपन होईल. तर यामध्ये तुम्ही इथे बघू शकता, नऊ हजार प्लस जागा करता ही भरती निघाली आहे. त्यानंतर इथे प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती पदासाठी ही भरती आहे, तर तुम्ही इथे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या समोर किती पदे आहे हे सुद्धा दाखवण्यात आले आहे. त्यानंतर यासाठी शारीरिक पात्रता इथे दाखवण्यात आली आहे. पुरुषासाठी एकशे बासष्ट सेमी उंची आणि शहात्तर सेमी छाती व पाच पाच सेमी फुगवून हवी आहे. त्यानंतर सोळा मीटर धावणे इथे महिलाचं सुद्धा देण्यात आलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे आणि ऑनलाईन अर्ज याच्यासमोर अप्लाय ऑनलाईन हा ऑप्शन आहे. तर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवर क्लिक करा. परत तुमच्यासमोर नवीन इंटरफेस दिसेल. तर इथे तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर तुम्हाला त्या जिल्ह्याच्या समोर तुमच्या होमगार्ड भरती नोंदणी असं दिलं आहे, जे निळ्या रंगामध्ये तुम्हाला दिलं आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तसेच तुम्हाला इथे तुमच्या जिल्ह्याची अर्ज भरण्याची तारीख सुद्धा इथे देण्यात आली आहे. तर तुम्ही इथे तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्याच्या समोर क्लिक करा. लगेच तुमच्या जिल्ह्याची पी डी एफ तुमच्यासमोर ओपन होईल.
तर इथे तुम्हाला शारीरिक चाचणीसाठी किती गुण मिळणार आहे, कोणत्या इन इव्हेंटसाठी किती गुण आहे याची माहिती दिली आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घ्या घेऊ शकता आणि तुम्ही नंतर हे तुम्ही नंतर बघू शकता. तर आता हे तुम्ही बघितल्यानंतर इथे मेन म्हणजे तांत्रिक अर्हता गुण हे तुम्हाला फॉर्म भरता वेळी लक्षात येत नाही. तर इथे तुमच्याकडे I T I प्रमाणपत्र, तसेच खेळाडू प्रमाणपत्र, माजी सैनिक पाल्य जर असाल, तसेच एन सी सी वगैरे तुमची झाली असेल किंवा अवजड वाहनाचे तुमच्याकडं सर्टिफिकेट असेल, यापैकी जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुमच्याकडे एक सर्टिफिकेट जर असेल तर तुम्हाला दोन गुण मिळणार आहे. तसेच दोन असेल तर तीन गुण मिळणार आहे. तीन सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला चार गुण मिळणार आहे. असे तुम्हाला इथं पूर्ण माहिती दिली आहे. तुम्ही ते याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही नंतर बघू शकता. तर आता ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्यासाठी आपल्याला इथून परत आपल्याला या पेजवरती यायचं आहे आणि पाच नंबरला एच जी एस इनरोलमेंट या ऑप्शनवर तुम्हाला प्रेस करून ठेवायचं आहे. मोबाईलमधून जर भरत असाल तर तुम्हाला प्रेस करून ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असे ऑप्शन येतील. तर खाली तीन नंबरला तुम्हाला ऑनलाईन इनरोलमेंट फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लगेच तुमच्यासमोर असा फॉर्म ओपन होईल. तर असा फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जिल्हा इथं निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचा युनिट झोन म्हणजेच तुमचा तालुका इथे तुम्ही निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमचे पोलीस स्टेशन, जे तुमच्या जवळचे पोलीस स्टेशन आहे ते पोलीस स्टेशन तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे नाव टाकून घ्यायचे आहे. तर नाव टाकता वेळी सर्वप्रथम तुम्हाला तुमचे सरनेम म्हणजेच आडनाव अगोदर टाकायचे आहे. त्यानंतर तुमचे नाव आणि नंतर वडिलाचे नाव. तुमचे नाव टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथे तुमचा परमनंट ॲड्रेस टाकून घ्या. त्यानंतर इथे तुमची ईमेल I D टाका. ईमेल I D टाकून झाल्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. जशी आधार कार्डवरती डेट ऑफ बर्थ आहे सेम तशीच डेट ऑफ बर्थ इथे टाकून घ्या. तुमची डेट ऑफ बर्थ टाकून झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमची हाईट ही टाकून घ्यायची आहे. हाईट टाकून झाल्यानंतर आता तुम्हाला इथे तांत्रिक अर्हता यामध्ये तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल, तुम्हाला मी अगोदर सांगितले होते तसे जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर एक आहे की दोन आहे की तीन इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर यापूर्वी तुम्ही हो होमगार्डमध्ये होता का, तर इथे येस नो तुम्ही करू शकता. जर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. तरी ते तुमची माहिती पूर्ण बरोबर भरली आहे का बघून घ्या. तुमचे नाव टाकता वेळी तुम्हाला तुमचे नाव इंग्रजीमध्ये टाकायचे आहे. तर ही माहिती तुम्ही पूर्ण भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला सेव्ह ऑप्शन दिसत आहे, तर सेव्ह ऑप्शनवर क्लिक करा. तर इथे तुम्ही बघू शकता तुमची माहिती ही सक्सेसफुली ॲड झालेली आहे. त्यानंतर तुम्ही ओके ऑप्शनवर क्लिक करून घ्या आणि इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाका. आधार कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर तुमची त्याच्या खाली डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. Date of birth, Aadhaar card number आणि डेट ऑफ बर्थ टाकून झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर तुमच्या फॉर्मची पी डी एफ म्हणजेच प्रिंट ही ओपन होईल.
तर अशा प्रकारे तुम्ही सहजरित्या तुमचा फॉर्म तुमच्या मोबाईलमधून भरू शकता. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती तुमच्या इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.